सर, काय सांगाल, आज रक्त दानाचा तुम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे?
श्री गुरुदेव. मी सुधीर चव्हाण, चेंबूर तालुक्याचा निरीक्षक. आज आमच्याकडे तिसरं रक्तदान शिबिर आम्ही अरेंज केले. ह्यापूर्वी आम्ही अकरा तारखेला शताब्दीमध्ये अरेंज केलं होतं, अठरा तारखेला महाराष्ट्र नगर येथे अरेंज केलं होतं. शताब्दीला आम्हाला एक्क्याण्णव बाटल्या मिळाल्या, महाराष्ट्र नगरमध्ये एकशे बावन्न बाटल्या मिळाल्या. आज आमचं उद्दिष्ट आहे साधारण अडीचशेपर्यंत जायचं. ही एक जी मोहीम स्वामीजींच्या आशीर्वादाने आखली आहे, त्यात आमचं टार्गेट आहे एक लाख रक्तदान. आठशे साठ रक्तदान शिबिरात पूर्ण Maharashtra किंवा इतर ठिकाणी जिकडे आमचे सा संप्रदाय पसरले आहेत त्या ठिकाणी रक्तदान शिबिर अरेंज केले. आजपर्यंत आमच्याकडे बहात्तर हजार रक्तकुपिका आहेत. त्याच्यामुळे उरलेले जे अठ्ठावीस हजार आहेत ते आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण करू. आमचे इतर अनेक वैद्यकीय उप, उप उपक्रम आहेत. जसं आम्ही बावन्न आमच्या ॲम्ब्युलन्स फ्री सर्व्हिससाठी जिकडे ॲक्सिडेंट प्रोन झोन आहे नॅशनल हायवेला, जिकडे अपघात क्षेत्र आहे, तिकडे आमच्या ॲम्ब्युलन्स उभ्या असतात आणि ती सेवा आम्ही विना विनामूल्य आम्ही प्रदान करतो. त्या कॅज्युअल्टीला गोल्डन आवर म्हणून जो सुरुवातीचा एक तास असतो त्याच्यात योग्य उपचार मिळावे त्या दृष्टीने आम्ही काही एफ आय आर वगैरे न करता प्रथम त्यांना सर्व सर्वोत्तम उच उपचार कसे मिळतील हे बघतो आणि ती सगळी आमची निष्णात पटाईत सराईत अशी मंडळी आहेत ॲम्ब्युलन्सवर, त्यांना ते माहीत आहे की आपली सेवा कशी प्रदान करायची आहे. त्याचबरोबर आजपर्यंत इतर कुठल्याही धर्मादाय संप्रदायामध्ये कधीही कोणी देहदान हा विषय घेतला नाही, पण स्वामीजींचे क्रांतिकारक विचार असतात जिकडे अंधश्रद्धेला आम्ही पूर्ण बगल देऊन फक्त भक्ती मार्गाने आज आमच्याकडे छप्पन लोकांनी देहदान केले आणि ते आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला पूर्व परवानगीने, सगळ्या रितसर सरकारच्या परवानगीने आम्ही बॉडी हँडओव्हर करतो. छप्पन हजार लोकांनी आमच्याकडे देहदानासाठी रजिस्ट्रेशन केले कुटुंबासकट, त्यांच्या परवानगीसकट. दुसरं आमचं एक मोठं ध्येय आहे की ऑर्गन हे जे अवयव आहेत, शरीर मानवीय अवयव, ते विनामूल्य गरजूंना मिळावे त्यासाठी गोल्डन आवर कसं करावं, काय करावं. आमच्याकडे निष्णात डॉक्टरांची तर फौज आहे, पण हे सगळं अंमलात आणताना इतर ज्या सरकारच्या परवानगी, आर टी ओच्या परवानग्या ह्या ज्या महत्त्वाच्या आहेत त्या दृष्टीने सध्या सरकार पातळीवर विचारविनिमय चालू आहे आणि ते जेव्हा एकदा तयार होईल तेव्हा बरेच गरजूंना फुकट अवयव मिळतील. हे हां नाही, हे अवयवाचं आत्ता आम आमचं नवीन क्षेत्र आहे, अजून तिकडे एकही केलं नाही.
किती वर्षापासून चालू आहे? किती वर्षापासून करताय?
पण देहदान आम्ही वर्षभरात छप्पन देहदान दिलेत आणि सगळे जे दिले देहदान दिलेत ते जिकडे सरकार मान्य इस्पितळ आहे, जिकडे गरीब मुलांना शिक्षण दिलं जातं, वैद्यकीय डॉक्टर बनवतात, त्यांना चांगल्या सुदृढ बॉड्या मिळाव्या. आजपर्यंत सगळे भिकारी वगैरे असेच त्यांना द्यायचे, पण त्यामुळे आता निदान आज आम्ही छप्पन देहदान केलेत आणि अजून आम आमच्याकडे बरेच लोकांनी इच्छा प्रदर्शित केली आहे. अशा प्रकारे.